आज वटसावित्री पौर्णिमा असल्यानं आजच्या दिवशी विवाहित महिला 16 शृंगार करून वटवृक्षाची पूजा करतात. भारतात वडाच्या झाडांची पूजा करण्याची प्रथा ही अनेक वर्षांपासून चालत आली आहे. वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला आणि त्याच्या पूजेला अनन्यसाधारण असं महत्त्व असल्याचं मानलं जातं. सावित्रीनं पती सत्यवानाला परत आणण्यासाठी वटवृक्षाखाली बसून कठोर तपश्चर्या केली होती. त्यामुळेच यमराज प्रसन्न झाले आणि त्यांनी तिला सत्यवान परत दिला, असं या सणाबाबत सांगितलं जातं. पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेचं व्रत आजच्या दिवशी महिला करत असतात. त्यासाठीच झाडाभोवती कच्चा धागा गुंडाळून त्याला 7 परिक्रमा घालतात. या प्रक्रियेदरम्यान महिला या आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यासाठी प्रार्थना करत असतात. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाचं महत्त्व काय? हिंदू धर्मातील धार्मिक मान्यतांमध्ये वडाच्या झाडाचं फार महत्त्व सांगण्यात आलंय. वड हे त्रिमूर्तीचे, सालात विष्णूचे, मुळात ब्रह्मा आणि फांद्यांमध्ये शिवाचं प्रतीक असल्याचं मानलं जातं. वड हे दीर्घकाळ अक्षय राहत असल्यानं त्याला अक्षय वट असंही म्हटलं जातं. भगवान शिवही वटवृक्षाखाली ध्यानधारणा करायचे असं संदिप पुंडे यांनी सांगितलं.
तमाम हिंदू महिला भगिनींना माझा सर्वप्रथम नमस्कार. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रामेश्वर मंदिर पेण येथील वडावरती हा वटपौर्णिमेचा उत्सव अतिशय उत्साहाने आणि दरवर्षीच्या पारंपरिक पद्धतीने चालू आहे. फार पूर्वी, आता या वडाच्या वटपौर्णिमेची कथा सांगायची म्हणजे फार पूर्वी एक राजा होता, भद्र देशाचा राजा अश्वपती असं त्याचं नाव होतं आणि त्याला काही मुलबाळ नव्हतं. खूप वर्षाला मुलबाळ नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. तर त्यांनी सावित्री देवीची आराधना केली, सावित्रीला प्रसन्न केलं आणि त्या कृपाप्रसादाने त्याला एक कन्यारत्न प्राप्त झाले, ज्या कन्येचं नाव त्यांनी सावित्री असं ठेवलं. सावित्री अतिशय रूपवान होती, तेजस्वी होती, सुंदर होती. बाईट चालू आहे. आणि सावित्री देवीला वर काय मिळत नव्हता. तेव्हा त्या राजाने सांगितलं की तुझ्या पसंतीनुसार तू एखादा वर पसंत कर. त्यानुसार त्या सावित्रीने खूप फिरून झाल्यानंतर एका ठिकाणी तिला एक राजपुत्र आवडला. त्या राजपुत्राचं नाव होतं सत्यवान आणि तो शाल्व देशाच्या राजाचा, धुमत्सेन राजाचा तो पुत्र होता आणि ते अरण्यात राहत होते. त्यानंतर तिने आपली इच्छा वडिलांना सांगितली की असा असा मी वर पसंत केलेले आहे. कर्णोपकर्ण ही बातमी ज्यावेळेस नारद मुनींना समजली तेव्हा नारद मुनींनी राजाला सांगितलं की हा मुलगा अल्पायुष्य आहे, याचं निधन लवकरच होणार आहे. ही बातमी राजांनी जेव्हा सावित्री सांगितली तेव्हा सावित्री म्हणाली की आता जो मी निवडलेला आहे नवरा त्याच्याशीच मी माझं लग्न करणार आहे. आणि हा तिचा निश्चय, दृढ निश्चय बघितल्यानंतर नारद म्हणाले की तू खूप मोठी पतिव्रता होशील आणि असा त्याला वर देऊन ते तिथून निघून गेले. तिचं लग्न झालं. यथासांग लग्नानंतर या सत्यवानाच्या मृत्यूची तारीख, मृत्यूचा दिवस तिला माहिती होता. जसा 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 तो दिवस जवळ येत होता तसतशी तसतशी ती काळजी करत होती. आणि आता 2 दिवसानंतर दिवस आल्यानंतर एक दिवशी त्या राजानी म्हणजे त्या तिच्या पतीने सत्यवानाने अरण्यात जाऊन लाकडं तोडून आणण्याची इच्छा व्यक्त केली. त्यावेळेस सावित्री काळजीत पडली, परंतु आपल्या सासू सासऱ्यांची परवानगी घेऊन तीही त्यांच्याबरोबर अरण्यामध्ये गेली. आणि अरण्यामध्ये गेल्यानंतर काही काळ विश्रांती घेतल्यानंतर एका वटवृक्षाखाली ते बसून राहिले. आणि त्यावेळेस लाकडं तोडण्यासाठी त्यांच्या वटवृक्षावरती घाव घातला आणि त्या घाव्यासरशी ते लाकूड त्याच्या डोक्यामध्ये लागून तिथे तिथे त्याचा मृत्यू झाला. आता सावित्रीची पतिव्रता अतिशय चोख होती, त्यामुळे यमराज तिथे त्याला न्यायला आलेले आहेत हे तिने ओळखलं. यमराजांनी तिला दर्शन दिलं आणि यमराज म्हणाले, सावित्री तू बाजूला हो, मी याला घेऊन जायला आलोय. ते म्हणाले, तुम्ही जर ह्यांना नेत असाल तर मी त्यांच्याबरोबर येणार आहे. आणि यमराज सत्यवानाला घेऊन जात होते आणि सावित्री ही पाठीमागून येत होती. हे जेव्हा यमराजाने बघितलं तर यमराजाने ओळखली, तू खूप मोठी पतिव्रता आहेस, तुला काय पाहिजे ते माग. ती म्हणाली, माझ्या वडिलांना उत्तम आयु आरोग्य, त्यांचं राज्य प्राप्त व्हावं, सासऱ्यांना दिसत नाहीये, सासऱ्यांची दृष्टी चांगली व्हावी आणि ह्याच्यासह मी माझ्या पतीसह माझ्या राज्यात परत जावं. हा तिसरा वर महिला मागितल्यानंतर यमराजांचा नाईलाज झाला आणि सत्यवान त्या ठिकाणी पुनश्च एकदा जिवंत झाले. ते म्हणाले की तू हाक मार, ते जिवंत होईल. त्याप्रमाणे तो जिवंत झाला. आणि ही जी कथा आहे, ही सगळी कथा या वटवृक्षाच्या झाडाखाली घडलेली आहे. त्याच दिवशी सावित्रीने वटवृक्षाची पूजा केली आणि तेव्हापासून तमाम हिंदू महिला वर्ग या ठिकाणी दरवर्षी ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमेला म्हणजे वटपौर्णिमेला वटाची पूजा करतात, वडाची पूजा करतात आणि आपल्या पतीसाठी उत्तम आयु आरोग्य, पुत्र पौत्र हे सगळं प्राप्त करून देतात. आणि पारंपरिक पद्धतीने हा सण दरवर्षी संपूर्ण महाराष्ट्रात साजरा होतो.